गेली. साहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला. त्यांनी पोलीसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर. तर मी सरांना जबाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून. मग पोलीस कशासाठी? आमच्या संरक्षणासाठीच आहे ना पोलीस. जोर जोरात ओरडत होते, कोणीच माझं सगळे पोरं तिथं झाडाखाली होते, एक जण मधात आलं नाही. ते सांगत होते आप्पांनी मला मारलं, आप्पांनी मला मारलं. जीव तळतळ करत होता त्याचा पाण्यासाठी. ते पोलीस आले येऊन नंतर बघितलं नाही, त्यांचं बयान घेतल्याच्या नंतर, आणि म्हणते आम्ही प्रयत्न करते. काय प्रयत्न केले यांनी? मी त्यांच्यासोबत निघून आले. आम्ही दोघं पुण्याला गेलो. आम्ही तिथं लग्न केलं. एक महिना आम्ही पुण्याला होतो. मग नंतर आम्ही तिथून पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो. त्या टायमाला माझ्या वडिलांना त्यांनी फोन केला, म्हणे तुमची मुलगी आली म्हणे, तुम्ही येऊन बघा म्हणे काय आहे, काय नाही. तर मग ते म्हणे मी काय येत नाही म्हणे. पण डायरेक्ट त्यांनी पोलीसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर की जर काय मला इंदिरानगरमध्ये दिसले नाही पाहिजे. आणि त्या टायमाला मी सरांना जबाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून. पण त्या टायमाला जाधव सर मला म्हणले की आम्ही तुमच्या मागं बंदूक घेऊन येणार आहे का? मग पोलीस कशासाठी? आमच्या संरक्षणासाठीच आहे ना पोलीस, का लीडर लोकांना पाठिंबा देण्यासाठीच आहे. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मग एक महिना चांगला संसार चालू होता. पबजी खेळत होते पोरांनी, त्यांना बोलून घेतलं पबजी मधूनच. मग त्यानंतर ते झाडाखाली गेले, लाईट गेली. अचानकच आहे ना आप्पासाहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला. जोर जोरात ओरडत होते, कोणीच माझं सगळे पोरं तिथं झाडाखाली होते, एक जण मधात आलं नाही. माझं नवरा तिथं रक्तामध्ये पडेल होता. माझा दीर पळत पळत गेला. मला वाटलं असं काय झालं. गेले, मी माझ्या सासऱ्याला पाठवलं, म्हणलं पप्पा सुमित भाऊले पळत गेले, म्हणलं एकदा बघा म्हणलं काय झालंय. गेले तर म्हणे अमित खाली पडला, अमित खाली पडला. मी गेले, मला कोणी चौकाच्या पुढे जाऊ दिलं नाही, जाऊ नको म्हणे तू. तसंच त्यांना घाटीत नेलं. इथून घरून निघूस तर तर घाटीपर्यंत हे सांगत होते आप्पांनी मला मारलं, आप्पांनी मला मारलं. पोलीसवाल्यांनी स्टेटमेंट सुद्धा घेतलं यांचं की कोणी कोणी मारलं, कपडे घेतले, सगळं यांनी सांगितलं.
कपडे घेतले.
मोठं खंजर होतं, त्यांनी माझं ऐकलं नाही, मला जमिनीवर पाडलं, सात वार केले त्यांच्यावर. मी पोलीसवाल्यांनी आमचे पण बयान घेतले, पण आत्ता लोक ऍक्शन त्याच्यावर घेतलं नाही.
बारा दिवस
तो इकडून तिकडून पळतोय, बारा दिवस झाले. माझ्या वडिलांना पण त्यांनी बेल कस काय दिली माहिती असून पण ती माझ्या नवऱ्यावर इतके वार केले, इतकं माहिती असून पण कोर्टाने सेफ्टी बेल्ट त्यांना कस काय हे केली?
कोर्टात.
होऊ शकत नाही ना. इतकं झालं तरी पण माझ्या नवऱ्याला मला न्याय लागतोय.
बरं, हे कशातून झालं असं वाटतं तुला वैयक्तिक?
मला न्याय पाहिजे.
त्यांच्या मनानुसार आमचं लग्न नाही झालं ना. त्यांना माझं लग्न दुसरीकडे लावून द्यायचं होतं, पैसे खाल्ले ना त्यांनी दुसरीकडून.
जातीमुळे झालं.
जाते म्हणून आमची लव्ह मॅरेज आहे.
इंटरकास्ट.
आता मागणी काय तुझी?
मला न्याय लागतोय, त्यांना फाशी झाल्याशिवाय मी पण शांत बसणार नाही. मला माझ्या नवऱ्याला न्याय लागतोय.
तिचे आयुष्य पडलं ना आता.
जसं त्याचा जीव घेतला तसं त्याचा जीव घ्यायचे.
तुमची ओळख लहानपणापासूनची होती दोघांची?
हा, लहानपणापासून ओळखत होते मी त्यांना.
एकाच गल्लीत राहणार.
हा,
इथंच राहतो.
मित्र होते हे दोघं, हिचा बाप आणि त्याचा बाप,
इथंच राहते मी झाडाखाली.
हं.
सख्खे मित्र.
फक्त माझ्या नवऱ्याला न्याय लागतोय. आप्पासाहेब कीर्तिशाही, भारत कीर्तिशाही, गीताराम कीर्तिशाही आणि भूषण कीर्तिशाही हे चौघांनी हे केलं.
हे चौघांनी मारलं.
प्लॅनिंग ते सगळे सांगत होते, घरामध्ये मीटिंग बसत होत्या म्हणे तुमच्या, की एक हप्त्यापासून यांच्यावर नजर धरून होते आणि अचानकच पोरांनी पबजी मधून यांना बोलून घेतलं झाडाखाली आणि ते गेले नाही.
हं.
साडे अकरा वाजता लगे सांगते आम्हाला की त्याला चाकूने हाणलं. त्या टायमाला त्याचे मित्र ते कुठं होते?
मग त्यांच्या त्यांच्या मित्रांनीच बोलून घेतलं होतं.
सगळे पळून गेले तिथून. त्याला मारूस, हा त्यांना मारूस तर सगळे तिथंच होते आणि जेव्हा त्यांना दवाखान्यात न्यायचे सगळे पळून गेले तिथून. जे मदत आलं त्यांच्यावर चाकू उगरत होता, तो इतका मोठा खंजर होता त्याच्याकडं. माझ्या नवऱ्याने स्वतःच्या तोंडाने सांगितलं मला, असा म्हणी पोटात चाकू घातला आणि फिरवला म्हणी, माझे आताडे सगळे बाहेर आले, मी धरले होते म्हणी माझे आताडे. इतकं तक सांगितलं माझ्या नवऱ्याने मला. जीव तळतळ करत होता त्याचा पाण्यासाठी.
दो-
एक पोलीस आला येऊन नंतर बघितलं नाही त्यांचं बयान घेतल्याच्या नंतर आणि म्हणते आम्ही प्रयत्न करते. काय प्रयत्न केले यांनी? प्रयत्न केले असते तर एका दिवसात यांनी गुन्हेगाराला पकडलं असतं का? दुसरे पोलीसवाले पकडत नाही गुन्हेगारांना?
तुमच्या दोघांचं शिक्षण कसं झालं?
माझं बारावी, मी फर्स्ट इयरला आहे आणि त्यांची बारावी होईल सोबत.
कॉलेजला पण सोबत होत.
त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि माझं चालू होतं. आम्ही ऍडमिशन करायला जाणार होतो सर सोबतच.
तुझं मग?
चल म्हणे तुझं ऍडमिशन करून देतो म्हणे, तू शिक म्हणे. ते कामाला लागणार होते, प्रोझनला जाणार होते ते. मम्मीला सांगितलं होतं, मम्मी मी कामाला जातो, तू टेन्शन घेऊ नको म्हणे मला, म्हणे मी काम करतो म्हणे, आपल्याला आपलं भविष्य बघायचंय, तू सगळ्या इच्छा पूर्ण करण म्हणे मी, तू काळजी करू नको फक्त. दुसऱ्या दिवशी प्रोझनला जाणार. आमच्या महिन्याला एकच महिना झालता सर लग्नाला. आज एक महिना झाला आणि तसं झालं. काल एक महिना झाला आणि आज असं झालं यांच्यासोबत. तेरा तारखेला आमच्या लग्नाला एक महिना झाला आणि चौदा तारखेला रात्री असं झालं. लाईट सगळं बंद केलं होतं त्यांनी. झाडाखालचं लाईट कधी बंद राहत नाही. ते गेले, थोड्या पाच दहा मिनिटं बसले आणि लाईट गेली.